हाय मैत्रिणींनो, आज आपण शिकणार आहोत blouse ची बाही कशी कटिंग करायची असते ती. मी जो ब्लाऊज शिवणार आहे त्याची उंची आहे 11, म्हणून मी ते 12 घेत आहे. चेस्ट आहे 44, म्हणून इथं छातीचा चौथा मी 11 घेत आहे. आणि मुंडा खोली 3.5 इंच घेत आहे. आतमध्ये 2 तर मुंड्याचा आकार देऊन घेत आहे. मागचा व पुढचा दोन्ही आकार दिलेले आहेत. दंडघेर आहे 6, तर 6 अधिक 2 8 घेतलेला आहे. रेष मारून घेत आहे. ही रेष फिटिंगची आहे. चला तर मग आपण आता बाही कटिंग करून घेऊया. हा आहे ब्लाऊजचा कपडा. मी आधी अस्तर कटिंग करून घेतलं. ब्लाऊज चुरगळा होता म्हणून जरा इस्त्री करून घेतली. आता अस्तर ठेवून.